कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. उमेदवारांसाठी दिग्गज नेत्यांची धडाडणार तोफ. 26 फेब्रुवारीला मतदान. ठाकरे गटाकडून वेगळी ओळख निर्माण करण्याचे प्रयत्न. विधानसभेत ठाकरे गटाला मान्यता मिळावी यासाठी विधानसभा अध्यक्षांना पत्र. विधानभवनात नवं कार्यालय देण्याची मागणी. मुख्यमंत्र्यांबाबत आक्षेपार्ह पोस्ट करणं भोवलं. औरंगाबादेतील तरुणाविरोधात गुन्हा दाखल. उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदावरून उस्मानाबादमध्ये सावंत आणि ठाकरे गट आमने सामने. ठाकरे गटाच्या माजी आमदारांचं संचालकपद रद्द. अरविंद केजरीवाल आणि भगवंत मान आज मुंबई दौऱ्यावर. बीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन. नगरमध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात नोटांची उधळण. हुल्लडबाजांमुळे पोलिसांचा लाठीचार्ज. पोलीस बंदोबस्तात गौतमीचा काढता पाय. घर खरेदीतून फसवणूक टाळण्यासाठी नगरविकास विभागाचा मोठा निर्णय. सुरू असलेल्या बांधकामांची प्रारंभ आणि भोगवटा प्रमाणपत्र वेबसाईटवरती होणार जाहीर. अमेरिकेवर हिमवादळाचं संकट. सरासरी तापमान उणे 45 अंशांवर. 29 राज्यांमध्ये रेड अलर्ट. तुर्कीनंतर इंडोनेशियामध्ये भूकंपाचे जोरदार धक्के. 6.3 रिश्टर स्केलच्या धक्क्यांनी हादरलं इंडोनेशिया. नुकसानीबाबत अद्याप माहिती नाही. बॉलिवूड स्टार अक्षय कुमारनं सोडलं कॅनडाचं नागरिकत्व. आता लवकरच होणार भारताचा नागरिक.